नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा इकडे मीटरचं अस्तर घेतलेलं आहे आणि ना प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करायचं आहे आणि मागे हुकचं ब्लाऊज आहे ते पण तुम्ही बघू शकता. पूर्ण पहिल्यापासून तर लास्टपर्यंत मी तुमच्याशी आहे ना कटिंग शेअर करते. कस्टमरचे ब्लाऊज आहे, इथं कुठे पण मी पेपर पॅटर्न वापरलेला नाही का फार्मा वगैरे पण वापरलेला, डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करते. आणि ते बघा तुम्ही. आणि इकडे ना 34 छाती आली, 34चे 4 भाग करायचे, तर एक भाग येतो आपला, एक घडी येते म्हणजे 8.5ची. आणि बघा इकडे 2 इंच जास्तीचा असं 4 फोल्ड करून घेतला आहे बरं का. तर बघू शकता पहिल्यापासून तर लास्टपर्यंत तुम्हाला पूर्ण ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा इकडे ओपन करून घेतलं आणि बघा आता बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोघं एकाच साथमध्ये आपल्याला कटिंग करायचे. तर बघू शकता मीटरचं अस्तर होतं त्याच्यातून स्लीवसाठी कट करून घेतलं आहे आपण. आणि बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट बघा 4 फोल्ड केलेलं आहे. आणि बघा लंबाई घ्यायची मला इथं, ब्लाऊजची लंबाई ना 14 आली मापमध्ये, तर मला 15 घ्यायची, मी इथं 1 इंच वाढवून घेते. हे बघा. आणि आता शोल्डर मापून घेते मी, शोल्डर घेते 5.5 घेते शोल्डर, मुंडा 6 घेते. हे बघा 5.5 शोल्डर घेतलं, पूर्ण लंबाई 15 घेतली बरं बरं बघा पूर्ण लंबाई 15 घेतली, शोल्डर 5.5 घेतलेलं आहे आणि मुंडा आहे ना 6 घेतले आहे. आणि पुढचा गळा आहे ना गोल आहे, तर मी इकडे 6.5 वरती पुढचा गळ्याची लांबी आहे ना 6.5 घेतलेली आणि रुंदी नेहमीप्रमाणे 2.5, 2.5 वरती गळा हा एकदम छान येतो बरं का. आणि बघा आता 34 साईजचं ब्लाऊज आहे ना, तर एक घडी आली 8.5ची, तर मी इथं 8.5 घेतलं आणि 2 इंच जास्तीचा कपडा वाढवलेला आहे अस्तरमध्ये. तर इकडे आपण जास्तीची शिलाई घेतो ना ते त्याच्यासाठी ना आपली मेन फिटिंगची शिलाई ही राहील. आणि आता कमरेचं फिटिंग आहे तर 8 आहे, 16 आलेली म्हणजे कमरेची फिटिंग, 16 नाही सॉरी 32 आली, 32चे 4 भाग करायचे तर एक घडी येते 8 आणि 1.5 इंच जास्तीचा कपडा इथं. बघा खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज कटिंग दाखवायचा आणि कटिंग करून बोलून तुम्हाला पूर्ण व्यवस्थित डिटेलमध्ये समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि बघा इकडे कट करून घेतलं आहे आणि आता हे पण कट करून घेऊ, म्हणजे आपले जेणेकरून दोन भाग व्यवस्थित होतील, बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट. तर आता बॅक पार्ट साईडला ठेवते. आणि बघा हे फ्रंट पार्टमध्ये ना एक खाकीमधला हा जो राऊंड आपण 1 इंचवरती होता ना तो कट करून घेऊ. आणि हा पुढचा गळा हा पण कट करून घेते. आता प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, पुढे बंद राहणार आहे, मागे हुक आहे, त्याच्यामुळे हे मधोमध कटिंग करायचं नाही आपल्याला, एवढं लक्षात राहू द्या तुम्ही. आणि जर तुम्हाला पुढे हुकचं बनवायचं असेल ना तर मध्ये कट करून घ्या, असं काही नाही. फक्त इथं अर्धा इंच तुम्हाला थोडं जास्तीचं ठेवायचं आहे. आता बघा इथं आपण 3 ठेवते ना मी, तर तुम्ही पुढे हुक जर ठेवणार असतील ना हे 3.5 ठेवा, म्हणजे जेणेकरून अर्धा इंच आपलं इथं शिलाईमध्ये जाते हुकपट्टी आईपट्टीमध्ये. तर मी इथं आता पुढे हुकचं आहे ना, त्याच्या मागे हुकचं ब्लाऊज आहे ना हे, त्याच्यासाठी हे 3च घेणार आहे. आणि 2 इंच इकडे हा राऊंड, याचं आणि याचं अंतर 2 घेतलं आहे. बघा तुम्ही एक वेळेस पूर्ण व्यवस्थित बघा बरं का. आणि हा वरचा पॉईंट आहे ना 10.5 वरती काढला आहे मी, हा बघा. आणि इकडे 3.5 घ्यायचं आहे. बघा 3.5 वरती आला बरोबर. हे बघा लिहून दाखवते मी, 3.5 आलेला आहे. आणि हा आहे ना व्यवस्थित असा काही जॉईन करायचा आहे आपल्याला. आणि हे ना 1.5 इंचावरती परत आपल्याला सिद्धी लाईन घ्यायची. हे जे 2चं अंतर घेतलं आहे ना याच्यावरती आपल्याला 1.5 इंचची लाईन घ्यायची. आणि बघा हा जो राऊंड आहे ना खूप छान असा मस्त येऊ द्यायचा आहे. आणि याला इथं जॉईन करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आहे ना छान असं मस्त प्रिन्सेस कट आपलं कटिंग होईल. बघा आता कट करून घेऊ. पुढे हुकचं ब्लाऊज नाही बरं का, मागे हुकचं आहे, परत एकदा तुम्हाला सांगते. हे बघा छान असं मस्त कटिंग झालेलं आहे, बघू शकता तुम्ही खूप छान असा. आणि आपण स्टिचिंग करतो ना तेव्हा इथं पफ यायला पाहिजे, हा जो एवढा राऊंड आहे ना पफ यायला पाहिजे, त्याच्यासाठी आहे ना बरोबर इथं 2.5 इंचवरती आपल्याला हा टक्स घ्यायचा आहे स्टिचिंग करताना बरं का. 2.5 इंचवरती हा टक्स घ्यायचा आहे, बरोबर मधोमध येऊ द्यायचा आहे तो याच्या सेंटरला. हा जो पॉईंट राहतो ना आपला, त्याच्या 10.5चा पॉईंट काढला ना मी सुरुवातला, त्याच्या सेंटरला हा 2.5 इंचचा टक्स आठवणीने घ्या तुम्ही, तुमचं ब्लाऊज एक नंबर येईल. प्रिन्सेस कट आपण म्हणतो ना अंगावरती घातल्यावर चिप्पट होतं, चिप्पट अजिबात होणार नाही, मस्त असा पफ तयार होईल तिथं अंगावरती खूप छान बसेल. बघा फ्रंट पार्ट एकदम छान असं मस्त रेडी झालेला आहे. आणि मागे ना मला 2च हुक सांगितलेले, तर त्याच्यासाठी मी इथे ना 2.5 इंचची पट्टी घेते बरं का, ही खालची. आणि मस्त मटका गळा सांगितलेला आहे, बघू शकता तुम्ही.
मला जास्त करून असं डायरेक्ट कटिंग करायला खूप आवडतं, सवय झाली नेहमीची. हा डीप गळा आहे ना, तुमच्या कस्टमरचे ब्लाउज स्टिचिंग करत असतील तर त्याच्यावरती अवलंबून राहते. आता मला मीडियम सांगितलं आहे तर मी इथं 4 घेतलेला आहे आणि इकडे 1.5 इंच वरती नेहमीप्रमाणे याचा राऊंड घेतलेला आहे आणि हे वरून आहे ना 2.5 आहे बरं का. हा जेवढा डीप म्हणजे कस्टमरला विचारून घ्यायचं की तुम्हाला कसा पाहिजे, त्यानुसार आपण ब्लाऊज कटिंग करू शकतो. आणि बघा इकडे मी 5 इंच अंतरवरती याचं आणि याचं अंतर आहे ना 5 घेतलं आहे, म्हणून तेव्हा आपण हा टफची जी रुंदी राहते ना ती काढायची. आणि आता टफची रुंदी बघा 4.5 आहे, तर मी इथं बघा 4.5 लिहिते. बॅक पार्ट आहे, खूप छान आणि सुंदर रीतीने मी तुम्हाला मटका गळा कटिंग करून माप म्हणजे व्यवस्थित असं लिहून सण कट करून दाखवते, बघू शकता. आणि माझे ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा खूप छान असा मस्त मटका गळा झालेला आहे. इथून मधून मला कट करायचं आहे, पण मी ते स्टिचिंग करताना करीन. आता जर केलं ना ते दोन पार्ट आहे ना असे वेगळे वेगळे होता, मग आपण आता स्टिचिंग करू ना तेव्हा मग कसं फटक्यात आपल्याला सापडतं, एका साथमध्ये राहील तर. आणि बघा आता मी ना स्लीव कट करून घेऊ. स्लीव पण आहे ना लॉंग आहे. आणि बघा स्लीवची रुंदी कशी काढायची ते पण तुम्हाला परत एकदा समजावून सांगते. बघा ही जी फिटिंग आहे ना आपली छातीची जी चौथी घडी येते ना, चौथा भाग 8.5 आहे ना, एक घडी 8.5 आली तर त्याच्यावरनं आपल्याला इथं बाईची फिटिंग काढायची, बघू शकतात. बाईची रुंदी काढायची, सॉरी, तर बाईची रुंदी तिथंच आहे, फिटिंग इथं 8.5 आहे, बघून घ्या एक वेळेस. तर आपल्याला इथं एक अर्धा इंच कमी करून घ्यायचं, इथं 8च घ्यायचं आहे. बघा 8 आलंय, बघू शकता तुम्ही, हे बघा 8 आलंय. आणि आता बाईची लांबी आहे ना ती किती आहे, बाईची लांबी 10 आहे, तर मी इथं 11 घेते. हे बघा 11 घेतली बाईची लांबी आणि इकडनं पण 11च घेते बरं का. रुंदी 8 घेतलेली बघू शकता. आणि हे ना हे 11 ही पूर्ण इकडनं पण लांबी घेतली, 3.5 इंचवरती इथून तर इथून आपल्याला टिक करायची, बघू शकता. हे बघा छान असं मस्त मच्छी कट काढून घ्यायचं आहे. तुम्ही प्रॅक्टिस करा, नक्की तुम्हाला जमेल. आणि बघा जी बाईची जी फिटिंग आहे ना ती 5 आहे आणि 1.5 इंच जास्तीचा कपडा घेतलेला आहे. हे बघा आणि 1.5 इंच इथं आपण स्टिचिंग करतो ना त्याच्यासाठी जास्त 2-3 शिलाया टाकतो ना त्याच्यासाठी आपल्याला जास्त कपडा पाहिजे. आणि इथं 7.5 वरती खाकीची फिटिंग आहे बरं का, ही मेन शिलाई आपली 7.5 आणि 1.5 इंच इथं पण जास्त कपडा. बघा खूप छान आणि सुंदर रीतीने मी तुम्हाला स्लीव कटिंग करून दाखवलेली, बघू शकता.
आणि हा मच्छी कट आहे ना, मी नंतर कटिंग करते, पण आता तुम्हाला थोडं दाखवते. बघा, त्याच्यावरनं आपण आता कसं कट केलं ना, तर थोडं मला असं सुरुवातपासून अशी सवय ना स्टिचिंग करता करता कटिंग करायची, त्याच्यामुळे मी बघा आता तुम्हाला ते कट करून दाखवलं पूर्ण. बघा, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, खूप छान आणि सुंदर रीतीने मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ एकदम छान आणि सुंदर कटिंग करून दाखवलेला आहे, बघू शकता. आणि जर माझे ह्या प्रिन्सेस कटचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचं बघा, हे साडीचं आहे बरं का, हे याचं मला कटिंग करायचं आहे, तर मी तुम्हाला अजून फक्त हे अस्तरच कटिंग करून आणि अस्तर एकदम परफेक्ट माप काढून व्यवस्थित तुम्हाला कुठे पण फार्मा वगैरे वापरला नाही का पेपर कटिंगसुद्धा नाही वापरली, बघू शकता. डायरेक्ट अस्तरवरती कटिंग केलेली आहे. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, बाय.